श्रीगोंदा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकोणावीस साठी उमेदवारी अर्जाची छाननी प्रक्रिया पार पडली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी गोविंद दाणेज यांनी केलेल्या छाननीमध्ये नगरसेवक पदासाठी त्र्याहत्तर जणांचे तर नगराध्यक्ष पदासाठी दोन उमेदवारी अर्ज अवैध ठरले आहेत. त्यामुळे आता नऊ प्रभागामध्ये एकोणावीस जागांसाठी एकशे अठ्ठेचाळीस अर्ज तर नगराध्यक्ष पदासाठी चौदा जणांचे अर्ज वैध ठरले आहेत. श्रीगोंदा नगर परिषदेचे सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकोणावीस साठी उमेदवारी अर्जाची छाननी झाली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी गोविंद दाणेज यांनी केलेल्या छाननीमध्ये नगरसेवक पदासाठी त्र्याहत्तर जणांचे तर नगराध्यक्ष पदासाठी दोन उमेदवारी अर्ज अवैध झाले आहेत. त्यामुळे आता नऊ प्रभागामध्ये एकोणावीस जागांसाठी एकशे अठ्ठेचाळीस अर्ज तर नगराध्यक्ष पदासाठी चौदा जणांचे अर्ज वैध ठरले आहेत. गुरुवारी श्रीगोंदा नगर परिषदेमध्ये उमेदवारी अर्जाची छाननी प्रक्रिया पार पडली आहे. यामध्ये पक्षाचे एबी फॉर्म न जोडणं, उमेदवारी अर्जाची सूचकची पूर्तता न करणं, जात प्रमाणपत्र वेगळ्या नावानं असणं, जात प्रमाणपत्र नसणं आदी कारणानं त्र्याहत्तर नगरसेवक पदांचे अर्ज तर दोन नगराध्यक्ष पदाचे अर्ज अवैध ठरवण्यात आले आहेत. एकोणावीस जणांसाठी आता एकशे अठ्ठेचाळीस तर नगराध्यक्ष पदासाठी चौदा अर्ज वैध ठरलेत. प्रभागनिहाय अवैध ठरलेल्या उमेदवारी अर्जाची आकडेवारी पुढीलप्रमाणे: प्रभाग क्रमांक एक सोळा, प्रभाग क्रमांक दोन आठ, प्रभाग क्रमांक तीन सहा, प्रभाग क्रमांक चार सात, प्रभाग क्रमांक पाच अकरा, प्रभाग क्रमांक सहा तीन, प्रभाग क्रमांक सात पाच, प्रभाग क्रमांक आठ बारा तर प्रभाग क्रमांक नऊ पाच असे अर्ज अवैध ठरले आहेत. वरील उमेदवारी अर्जामध्ये अनेकांचे पर्यायी उमेदवार अर्ज अवैध ठरले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी, भाजप आणि शिवसेना या पक्षांचे क्रमांक एक चे सर्व अर्ज वैध ठरल्यामुळे उमेदवारांनी सुटकेचा निश्वास सोडलाय.
नगर परिषदेसाठी सार्वत्रिक निवडणूक संपन्न होत आहे. या निवडणुकीसाठी नऊ दिनांक नऊ जानेवारी दोन हजार एकोणीसपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करायची अंतिम तारीख होती. त्या अनुषंगाने आपल्याकडं नगराध्यक्षपदासह दोनशे अडतीस नामनिर्देशन पत्र ही प्राप्त झालेली होती आणि त्यांची आज आज दिनांक दहा रोजी छाननी नामनिर्देशन पत्राची छाननीची प्रक्रिया ही संपन्न झालेली आहे. या छाननी अंती नगराध्यक्षपदासाठी एकूण जे सोळा अर्ज होते त्या सोळा अर्जांपैकी चौदा नॉमिनेशन पेपर ही वैध झाली असून दोन नॉमिनेशन पेपर ही अवैध झालेली आहेत. उर्वरित नामनिर्देशन पत्राची उर्वरित प्रभागांच्या नामनिर्देशन पत्रांची छाननीची प्रक्रिया देखील पूर्ण झालेली असून या अंतर्गत त्या प्राप्त नामनिर्देशनपैकी एकशे चौतीस उमेदवारांची नामनिर्देशन पत्रे ही विधिग्राह्य रीतीने नामनिर्देशित केलेल्या उमेदवारांची यादी म्हणून एकशे चौतीस उमेदवारांची यादी ही प्रसिद्ध करण्यात येत आहे.
जे नामनिर्देशन प्राप्त झालेले आहे त्यामध्ये शेंडगे मीनाते संतोष यांचं नामपत्र आहे. त्यांनी शिवसेना पक्षातर्फे नामपत्र दाखल केलं होतं, पण तथापि त्या त्यांना पक्षाचा ए बी फॉर्म न मिळाल्यामुळे आणि एकच सूचक त्यांचा असल्यामुळे त्यांचं नामपत्र हे अवैध झालेलं आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर जयश्री बंडू यांचं एक नामनिर्देशनपत्र त्यांचं स्वीकृत झालेलं आहे, पण त्यांचं दुसरं एक नामनिर्देशनपत्र आहे ते पक्षाचा ए बी फॉर्म न मिळाल्यामुळे ते अस्वीकृत झालेलं आहे.
सुहास कुलकर्णी सह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.